नमस्कार, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत खान्देशी कढी आणि फुणके. खानदेशात तालुक्यानुसार थोडाफार बदल होतोच रेसिपीत, पण फुणक्यांसोबत कढी मात्र नक्की बनवली जाते. एखाद वेळेस काय होतं की फुणक्यांना आकार देता येत नाही, मग डाळ किती वेळ भिजवायची, कशी वाटायची आणि सोबतच पाहणार आहोत एकसंध कढी. कढीमध्ये काय सिक्रेट असतं, सुरुवात करूया. तर फुणक्यांसाठीच्या डाळी पाहूयात. तर इथे मी 3 डाळी घेतल्या आहेत. 1 वाटी एवढी तूर डाळ घेतली आहे आणि अर्धी वाटीपेक्षा कमी चणा डाळ घेतली आहे आणि त्याहूनही कमी मूग डाळ घेतली आहे. तुम्ही इथे एका डाळीचा सुद्धा वापर करून बनवू शकता फुणके. मी इथे 3 डाळी घेतली आहेत. तूर डाळ 1 वाटी एवढी, त्यापेक्षा कमी चणा डाळ आणि त्याहूनही कमी मूग डाळ अशा 3 डाळी घेतल्या. यात तुम्ही एखादी चवळीची डाळ घेऊ शकता, असेल तर मात्र चवळीची डाळ नक्की घ्या. चवळीच्या डाळीमुळे अजूनच हे फुणके चविष्ट आणि थोडेसे मऊ नरम असे होतात. आता तिघही डाळी सर्व मिक्स करून घेऊयात, निवडून घेऊयात. फक्त एका डाळीचे सुद्धा तुम्ही फुणके बनवू शकता. तुवरच्या डाळीचे फक्त हरभरा डाळ घेत असाल तर थोडेसे असे लदलदीत होतात, म्हणून त्यात थोडीशी मूग डाळ किंवा तुवर डाळ नक्की घाला. पण तुवर डाळीचे फुणके फार छान लागतात खायला, तुवर डाळ मूग डाळ मिक्स करून आणि त्यात थोडीशी चवळीची डाळ. तर आता सर्व डाळी निवडून मिक्स करून घेतल्या. आता 2 ते 3 पाण्याने स्वच्छ अशा फेस निघेपर्यंत धुवून घेतल्या. यात पुन्हा नितळ पाणी घातलं. आता झाकण ठेवून आपण ह्या डाळी एक 2 ते 3 तास भिजू देऊयात. यापेक्षा जास्त डाळ भिजली तर फुणके फार लदलदीत होतात किंवा थोडासा असा जास्त फेस येतो. तर एक रात्रभर न भिजवता किंवा 5-6 तास न भिजवता एक 2 ते 3 तास, वेळ नसेल तर 2 तास भिजली तरी काही हरकत नाही. तर इथे मी 3 तास डाळ भिजवून घेतली. हे पहा, मस्त अशी टम्म डाळी फुगून आल्यात वरती. आता यातील पाणी निथळून घेऊयात आणि अजिबात पाणी न घालता आपण ह्या डाळी वाटून घेऊयात. आता डाळीसोबतच वाटण्याचे साहित्यही पाहूयात. तर इथे मी घेतले 6 ते 7 हिरवी मिरची, अर्धा इंच आल्याचा तुकडा, त्याचबरोबर 10 ते 12 लसूण पाकळ्या आणि मूठभर अशी कोथिंबीर. कोथिंबीर थोडीशी जास्तच वापरायची फुणक्यांमध्ये. आता यातील अर्धी डाळ आपण मिक्सरच्या भांड्यात घालूयात. हिरवी मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार थोडंफार कमी अधिक करू शकता. मिरचीसोबतच लसण, आले घालूयात आणि कोथिंबीरसुद्धा. पाणी न घालताच आपल्याला हे थोडंसं असं रवाळ वाटून घ्यायचं आहे. आता हे वाटल्यानंतर आपण एका खोलगट भांड्यात हे काढून घेऊयात. तर या पद्धतीने मी इथे थोडंसं रवाळ असं वाटून घेतलं. मिरची, लसूण, आलेसुद्धा पहिल्या बॅचमध्ये वाटून घेतलं. मी इथे ही डाळ 2 बॅचमध्ये वाटणार आहे. दोघी भागांमध्ये थोडी थोडी करून मिक्सरच्या भांड्यात घालून ही डाळ जाडसर अशी रवाळ वाटून घेतली.
आता दुसराही घाणा मी त्याच पद्धतीने वाटून घेतला आणि एका खोलगट भांड्यामध्ये काढून घेतला. सर्व डाळ वाटून झाली, इथे या भांड्यात काढला. आता यात काही मसाले घालूयात. तर इथे मी थोडंसं जाडसर कुटलेलं 1 चमचा एवढे जिरे घातले. खलबत्त्यात थोडंसं जाडसर असं कुटून घ्यायचं. त्यानंतर 1 चमचा एवढीच बडीसोप अशी जाडसर खलबत्त्यात कुटून घेतली आणि अर्धा ते पाव चमचा एवढा ओवा घातला. सोबतच इथे पाव चमचा एवढा हिंग आणि त्याचबरोबर घालूयात पाव चमचा एवढी हळद. बडीसोप नसेल आवडत, नाही घातली तरीही चालेल. आता चवीनुसार मीठ घालूयात आणि अगदी थोडंसं अर्धा ते पाव चमचा एवढे लाल तिखट. नसेल आवडत लाल तिखट वरून तर नाही घातलं तरी काही हरकत नाही, तुमच्या आवडीनुसार. आता यात घालूया एक मोठा कांदा बारीक असा चिरलेला आणि मूठभर चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर यात थोडीशी जास्तच वापरायची, चवही छान येते. आता हे सर्व मिक्स करून घेऊयात आणि चांगलं एकजीव केल्यानंतर याचे आपण फुणके बनवून घेऊयात. तर पाणी न घालताच आपण ही सर्व डाळ वाटून घेतली, कुठेही पाण्याची गरज पडली नाही. मस्त अशी डाळ भिजली होती, पाणी न घालता सर्व डाळ अशी वाटून घेतली. आता या चाळणीला मी इथे तेल लावून घेतलं होतं, यावरच आपण फुणके ठेवणार आहोत. फुणके बनवताना हाताला थोडंसं तेल लावून घेऊ शकता, म्हणजे डाळही हाताला चिटकत नाही. तर थोडंसं तेल लावून अजूनही मिक्स करून घेतलं आणि आपल्याला जेवढं हवं आहे तेवढं हातात गोळा घ्यायचा आणि असा लांबसडक असा फुणका बनवायचा. आधी मी 2 फुणके बनवून घेतले होते, तो व्हिडिओ थोडासा स्किप झाला. तर त्याच पद्धतीने दुसराही जेवढा गोळा हवा आहे तेवढी डाळ घ्यायची आणि हे पहा दोघं हातांनी असा आकार द्यायचा. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा फुणक्यांना आकार देता येतोय, नाहीतर खूप लदलदीत असतं तर ते उचलल्या जात नाही, अर्धं मिश्रण खालीच राहतं आणि असा पाहिजे तेवढा आकार चांगला फुणक्यांना देता येत नाही. याच पद्धतीने मी सर्व असे फुणके इथे बनवून घेतले. म्हणून इथे डाळ आपण जास्त वेळ न भिजवता अगदी 2-3 तास भिजवायची किंवा जास्तीत जास्त 4 तास. जास्त वेळ जर डाळ भिजली तर फार फातफात किंवा असे एकदमच लथलथीत फुणके होतात. आता इथे मी आधीच एका कढईमध्ये पाणी गरम करून घेतले होते. पाण्याला उकळी आल्यानंतर ही फुणक्यांची चाळण ठेवूया. कढई काळी होईल म्हणून त्यात थोडीशी लिंबाची फोड टाकली आणि फुणक्यांची चाळण ठेवल्यानंतर यावर वरून झाकण ठेवूया. एक 10 ते 12 मिनटं फुणकं मध्यम आचेवर शिजू देऊयात. फुणके शिजतायत तोपर्यंत आपण इथे कढीचे साहित्य पाहूयात. तर कढीसाठी लागणारे साहित्य तर इथे मी घेतले आहे एक 4 ते 5 हिरव्या मिरच्या अशा मोठ्या तुकड्यांमध्ये चिरून घेतल्या आणि एक 8 ते 9 लसण पाकळ्यांचे बारीक काप केले. 2 लसण पाकळ्या ठेचण्यासाठी ठेवले. अर्धा ते पाव इंच आल्याचा तुकडा घेतला साल काढून, त्याचबरोबर मुठभर चिरलेली कोथिंबीर, एक कढीपत्त्याची डहाळी. आता हे जे 2 लसूण आणि अर्धा ते पाव इंच आल्याचा तुकडा आहे हा आपण खलबत्त्यात ठेचून घेऊयात.
लसणाचे कापही करून घेतले आहेत आपण आणि थोडंसं आलं लसूणही ठेचलेलं घालू. अगदी लसूणच्या 2 पाकळ्या घेतल्या, मोठे लसूण होते म्हणून 2च लसणाच्या पाकळ्या घेतल्या आणि अर्धा ते पाव इंच आलं. याची चव कढीमध्ये फार छान लागते म्हणून असं थोडंसं आलं लसूण ठेचून घेतलं ताजं ताजं. त्यानंतर एका खोलगट भांड्यामध्ये 1 वाटी एवढं दही घेतलं आणि दहीसुद्धा आपण मस्त असं रवीने फेटून घेऊयात. सर्व गुठळी दह्यातली मोडून घेतल्यानंतर आता यात घालूया आपण चणा डाळीचं पीठ. तर यात मी 2 ते 3 चमचा एवढं बेसन पीठ घालते. खानदेशामध्ये बेसन पिठासोबत थोडंसं अर्धा ते 1 चमचा एवढं ज्वारीचं पीठ देखील वापरतात. माझ्याकडे नाही आहे, तुमच्याकडे असेल तर आवडत असेल तर तुम्ही अर्धा ते 1 चमचा ज्वारीचं पीठ घालू शकता. आता बेसन घातल्यावर हे सर्व मिक्स करूया. थोडंसं हे घट्टसर होतं बेसनामुळे, यात आपण पाणी घालूयात आणि जेवढं आपल्याला ताक हवं आहे किंवा जेवढं हे घट्ट पातळ हवं आहे तेवढं पाणी घालून रवीने हे एकसारखं असं फेटून घ्यायचं. आता सुरुवातीला मी थोडंच पाणी घातलं आणि नंतर अजून यात अर्धा ते 1 ग्लास पाणी घालून पुन्हा रवीने असं फेटून घेईल. तर सर्व हे मस्त घुसळून घेतलं. अजून यात पाणी घालून वाढवून घेतलं आणि चांगलं हे घुसळून घेतलं. अजिबात आता दह्यातली यात गुठळी नाही किंवा बेसनसुद्धा गुठळीत नाही. हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूयात आणि आपण जे फुणके ठेवले होते मध्यम आचेवर एक 10 ते 12 मिनटं झाले आपण तपासून पाहूयात. तर कितपत हे फुणके शिजले ते पाहूयात. तर सुरीच्या मदतीने आपण एका फुणक्यामध्ये अशी सुरी रोवूयात. तर हे पहा, काहीसुद्धा सुरीला लागलं नाही, म्हणजे फुणके आपले मस्त असे शिजलेत. गॅस बंद करूयात आणि या चाळणीवरचे फुणके खाली ठेवून थंड होऊ देऊयात. तर फुणके आपण खाली उतरवून घेतली, तीच कढाई मी पुन्हा साफ करून घेतली आणि यात कढी बनवून घेऊयात. कढईत आता अर्धा मोठा चमचा तेल घातले. तेल गरम झाल्यानंतर यात अर्धा ते 1 चमचा एवढी मोहरी घालूयात. मोहरी चांगली फुटू द्यायची. त्यानंतर 1 चमचा जिरे, जिरेही चांगले तळतळले की आता यात घालूया काही खडे मसाले. खानदेशात जे सिक्रेट आहे ते म्हणजे 2 ते 3 लवंगा, अर्धा ते पाव इंच दालचिनीचा तुकडा आणि थोडंसं दगडफूल. नसेल आवडत नाही घातलं तरीही चालेल. तुम्हाला वाटत असेल की खड्या मसाल्यांमुळे याला अगदी वेगळी चव किंवा खूपच गरम मसाल्याचा वास येईल, पण असं नाही आहे. खूप कढीचा मस्त असा सुगंध येतो आणि फोडणीत जेव्हा आपण ताक ओततो तेव्हा या मसाल्यांचा काही वेगळाच सुगंध येतो. खडे मसाले घातल्यानंतर मी यात घातलं लसणाचे काप आणि हिरवी मिरची, कढीपत्त्याची पानं. मस्त अशी चरचरीत फोडणी झाली की त्यानंतर आता यात घातली पाव इंच एवढी हळद. लसणाचे काप चांगले लालसर होऊ द्यायचे आणि मिरचीही चांगली डाग पडेपर्यंत तळल्या गेली तेलात की तेव्हा घालूयात लसण आणि आल्याची पेस्ट. अगदी 2 लसण पाकळ्या आणि अर्धा ते पाव इंच आपण आल्याची पेस्ट करून घेतली होती ती घातली. गॅस अगदीच आता मंद आचेवर करून लसण पेस्ट, कोथिंबीर हे सर्व आता मस्त असं मिक्स करून घेतलं, परतवून परतवून घेतलं मध्यम ते मंद आचेवर. आणि मंद आचेवरच आता हे बेसन आणि दह्याचं मिश्रण टाकूयात.
तर फेटलेलं दही टाकल्यानंतर वरून थोडंसं पाणी टाकलं. ज्या भांड्यात दही फेटून घेतलं होतं त्यातच थोडंसं पाणी घालून यात ॲड केलं आणि आता मंद आचेवरच हे एकसारखं यात मिक्स करायचं. उकळी येईपर्यंत एकसारखं हे ढवळतच राहायचं आहे. अजिबात कुठेही असं थांबायचं नाही किंवा मोठ्या आचेवर खळखळ सुरुवातीलाच उकळायचं नाही, नाहीतर मग कढी अगदीच फुटते, एकसंध अशी कढी होत नाही. थोडासा वेळ लागतो पण कढी मात्र एकसंध होते आणि खायलासुद्धा तेवढी टेस्टी अशी लागते. आता उकळी आल्यावर चवीनुसार मीठ घालूयात आणि मस्त अशी ही कढी एकदा मिक्स करून घेऊयात. मीठ मात्र अगदी शेवटी घालायचं. आपण आता गॅस बंद करणार आहोत त्यावेळेस यात मीठ घालायचं, म्हणजे अजिबातच कढी फुटत नाही आणि एकसंध अशी ही कढी होते. गॅस मी आता बंद केला. वरून चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि काही सेकंदांसाठी अशीच ही कढी राहू देऊयात. तर हे पहा, मस्त अशी आधी कढी शिजवून घेतली, त्यानंतर मंद आचेवर कढी 3-4 मिनटं शिजू दिली आणि मग नंतर मीठ घातलं आणि मीठ घातल्यावर अर्ध्या मिनिटांनी मी गॅस बंद केला आणि आता कढी आपली मस्त अशी तयार झाली एकसंध. इकडे फुणकेही थंड झाले आहेत. तर तुम्ही पाहू शकता पटपट असे फुणके उचलले जात आहे, अजिबात चाळणीला लागले नाही आहेत. हे पहा, कुठेही खाली डाळीचं मिश्रण चाळणीला लागले नाही. आणि कढीसुद्धा पाहू शकता तुम्ही किती मस्त एकसंध अशी झाली आहे, अजिबात फुटली नाही किंवा जास्तच अशी घट्टसर नाही किंवा अगदीच पातळ नाही. मस्त अशी चवदार चटकदार ही कढी झाली आहे. काही ठिकाणी असेच कढी फुणके भात भाजी चपाती खाल्ली जाते किंवा ज्वारीची भाकरी, पण काही ठिकाणी हे फुणके पुन्हा असे ताटात घेऊन चुरून घेतात. हे पहा, आतमध्ये सुद्धा मस्त असे फुणके शिजले आहेत आणि सर्व फुणके या पद्धतीने असे चुरून घेतल्यानंतर आता गॅसवर तवा ठेवून किंवा कढई ठेवतात आणि हा सर्व चुरमा यात थोडंसं तेल टाकायचं आणि तेलात हा पुन्हा एकदा परतवून घ्यायचा किंवा यात थोडासा कांदासुद्धा घालतात. आपण कांदा आधीच घातला आहे. असं तेल गरम झाल्यानंतर यात थोडासा कांदा गुलाबी रंगावर परतवून घेतात आणि मग हा फुणक्याचा चुरमा असा परतवून परतवून घेतात. मस्त असा सुटसुटीत आणि मोकळा हा चुरमा झाला. आता गरमागरम फुणक्याचा चुरमा सर्व करूयात. काही ठिकाणी असा फुणक्यांचा चुरमा तळून घेतात, काही ठिकाणी अख्खे फुणके आणि कढीच खाल्ली जाते. सोबत ज्वारीची भाकरी, एखाद पातळ भाजी किंवा सुकी भाजी आणि भात. मस्त असं हे जेवणाचं फुणक्याचं ताट होतं. कढी आणि फुणके आणि मस्त असं हे ताट असलं की पोट भरून जेवण होतं. तर फुणकेसुद्धा आतमध्ये मस्त असे शिजले आहेत. असे कढी आणि फुणकेसुद्धा खाल्ले जातात आणि चुरम्यामध्येही कढी टाकून खाल्ली जाते. खूप टेस्टी अशी या चुरम्यासोबत कढी लागते. यात थोडासा भात आणि ज्वारीच्या भाकरीसोबतही खाल्ली जाते. सोबत अजून मिरचीचा ठेचाही असतो. तयार आहे आपले खानदेशच्या पद्धतीने जेवणाचे ताट, कढी आणि फुणके. आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. अशाच नवीन राज्यातील नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.